नमस्कार, नित्य साधना यूट्यूब चॅनलवर मी नरेश खोचे आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रो, वास्तुशास्त्रात आणि ज्योतिषशास्त्रात काही गोष्टींना विशेष चमत्कारी आणि पवित्र सांगण्यात आले आहे, ज्यामुळे आयुष्यातील अनेक समस्यांचे समाधान होऊ शकते. शास्त्रात अशी काही झाडं आहेत जी धार्मिक दृष्टिकोनातून खूप महत्त्वपूर्ण आहेत. यामधील काही झाडं घरातील नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी फायदेशीर आहेत. मित्रो, वास्तुशास्त्रानुसार बांबूचे रोपटे खूप भाग्यशाली मानले जाते, कारण हे आपल्या घरामध्ये आणि ऑफिसमध्ये सकारात्मक ऊर्जा आणि संपन्नता आणते. त्यामुळे हे तुम्ही तुमच्या घरामध्ये लावून याचा जास्तीत जास्त फायदा घेऊ शकता. मित्रो, वास्तुशास्त्रानुसार बांबूच्या रोपट्याला खूप भाग्यशाली मानले जाते. असे म्हणतात की बांबूचे रोपटे सकारात्मक ऊर्जेच्या गतीमध्ये मदत करते आणि त्या बदल्यात समृद्धी प्रदान करते. मित्रो, वास्तुशास्त्रानुसार बांबूचे रोपटे घरामध्ये लावल्याने घरात सुखसमृद्धी येते, तसेच घरात आनंदाचे वातावरण निर्माण होते. बांबूचे रोपटे घरातील नकारात्मक ऊर्जा दूर करून घरात सकारात्मक ऊर्जा आणते. बांबूचे रोपटे लावल्याने घरातील आर्थिक परिस्थिती सुधारते. बांबूचे रोपटे घरात लावल्याने तुमचे आरोग्य चांगले राहते. घरात बांबूचे रोपटे लावल्याने कुटुंबातील व्यक्तींच्या प्रगतीचे मार्ग मोकळे होतात. बांबूच्या रोपट्यामुळे घरातील मुख्य सदस्याला यश प्राप्त होते. मित्रो, बांबूचे रोपटे घराच्या दक्षिण पूर्व म्हणजेच आग्नेय दिशेला लावावे, कारण या दिशेला बांबूचे रोपटे लावल्याने घरात सुख शांती टिकून राहते. तसेच यामुळे घरामध्ये धनाचे आगमन होते. बांबूचे रोपटे घराच्या पूर्व दिशेस लावल्याने घरातील सदस्यांचे आरोग्य सुधारते. वैवाहिक जीवन सुखी करण्यासाठी बांबूचे रोपटे तुमच्या बेडरूममध्ये लावा, त्यामुळे पती पत्नीचे नाते घट्ट होते. तर मित्र, ही होती धनप्राप्तीसाठी घरामध्ये कोणत्या दिशेला बांबूचे रोपटे ठेवावे याविषयीची विशेष माहिती. अशाच ज्ञानवर्धक, उद्बोधक तथा आध्यात्मिक विषयावरील नवनवीन व्हिडिओसाठी आजच आमच्या नित्य साधना यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर त्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा. या व्हिडिओत इतकेच. लवकरच पुन्हा भेटूया नवीन विषयावरील नवीन व्हिडिओ. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.